पाच हजार पंधरा.
काका, मुंबई जायला गाडी, मुंबई.
आत्ताच गेली हो गाडी.
अरे यार शिट. काका, आता दुसरी गाडी नाही का?
दुसरी गाडी कुठलीच नाही.
अरे यार शिट. हॅलो. हो हो, सर्व आणले मी, पैसे वगैरे आणले. पाच लाख रुपये घेऊन येतो मी घरून. हा, अकरा वाजतील मला तिथे यायला मुंबईला. बरं बरं, मी आलो का तुला कॉल करीन तसं. हो हो, बरं चालेल.
चला, हा मुलगा पाच लाख रुपये कशासाठी घेऊन चालला साला एवढा, आणि वीस बावीस वर्षाचा दिसतोय आणि याला पाच लाख रुपये कशाला लागताय? नोकरीला जात असेल. याला विचारावं आपण कशाला चालला म्हणून, कारण की एवढे पैसे घेऊन जाणे बाहेर गावाला रिस्क आहे. आणि त्याच्याबरोबर दोन मुलं पण दिसत आहेत. होऊ शकतं त्याचे मित्र असतील किंवा नसतील, पण आपण त्याची चौकशी केलीच पाहिजे. ए बाळा, इकडे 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 बस, इथं बस, ये ना, ये ये ये.
बाई
बोला काका.
कुठे चालला?
मुंबईला जातो काका.
काय नाव आहे तुझं?
विनय पाटील.
विनय पाटील.
हो.
अरे विनय, कुठं राहतो मग तू?
तुम्हाला काय पडली काका, एवढं विचारपूस करताय तुम्ही मला?
अरे मी विचारतोय, तू एवढे पाच लाख रुपये घेऊन चालला.
कशाला विचारताय तुम्ही? कोण आहे मला विचारणार आहे?
अरे बाळा, तुला माहिती नाही, एवढे कॅश घेऊन जाणं गाडीमध्ये साधी गोष्ट असते का?
तुम्ही तुमचं तुमचं काम करा ना, मी काही पण करू.
अरे तू चांगला मुलगा दिसतो, चांगल्या घरातला दिसतोय म्हणून मी तुला सांगतोय.
मी तिकडे काही पण करू काका, तुम्हाला काय घेणं देणं आहे माझ्यासोबत?
अरे बाळा, माझ्या बोलायचं तुला राग नको येऊ देऊ. हे बघ, आपल्या बरोबर चोर आहेत का चांगले लोक आहेत हे आपण समजू शकत नाही. आणि तू एवढे पाच लोक पाच लाख रुपये डायरेक्ट ओपन फोनवरती बोलतोय, लोक ज्यांना जर समजलं, आता हे तुझ्या आजूबाजूला दोन मुलं आहे, ते तुझे मित्र आहे का? आणि ते जर मित्र नसतील तर तेच तुझा हात साफ करून देतील.
तुम्हाला खरं सांगतो काका मी.
नाही नाही नाही, मी तुला सांगतो, असे एवढे पैसे तू कशासाठी घेऊन चालला?
काका, माझं एका मुलीवर प्रेम आहे.
तुझं एका मुलीवर प्रेम आहे.
हो, आम्ही पाच वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहे.
अरे पाच वर्षापासून
तर आम्हाला आमचे घरचे आम्हाला लग्नाची परमिशन देत नाही, परवानगी देत नाही. आमचे घरचे आम्हाला ॲक्सेप्ट करत नाही.
हा ऍक्सेप्ट करत नाही.
नाही तर मी घरून पाच लाख रुपये सोबत आणले आणि बाकी ती आणणार आहे.
हा
मग आम्ही दोन्ही पळून जाऊन लग्न करणार आहे.
आता तू त्याच्यासाठी मुंबईला चालला आणि ती मुलगी मुंबईची आहे.
हो, मुंबईला जातो काका. हो, मुंबईची.
बघ, तुझ्या वयात मी जेव्हा होतो ना, ते जे प्रेम वगैरे असतं ना, हे या तुमच्या वयामध्ये हे प्रेम वगैरे नसतं. ही एक वासना असते, एक शरीराची भूक असते. ज्यावेळेस मनुष्य किंवा मुलगी किंवा मुलगा अठरा सतराच्या पंधरा सोळाच्या घरात मुलगी आल्यानंतर किंवा मुलगा अठरा वीसच्या घरात आल्यानंतर ही शारीरिक भूक माणसाच्या निर्माण होते. आणि हे तुझं शिक्षणाचे दिवस आहे, तू कॉलेज पण करतोय का?
हो काका, माझं एम कॉम झालेलं आहे.
एम कॉम करतोय आणि मग तू स्पर्धा परीक्षा दे. आणि हे काय तू म्हणजे आम्ही रिलेशनशिप मध्ये राहतोय ना असं करतोय. प्रेम मी पण केलेलं होतं म्हणून सांगतोय तुला. असंच तुझ्यासारखं मी एका मुलीशी प्रेम केलं होतं आणि असंच मी तिच्या समोर म्हणजे तुझ्यासारखेच घरच्यांना मी लुबाडून म्हणजे चोरी चपाटी करून घरून बॅग घेऊन फरार झालो. त्या मुलीने जोपर्यंत माझ्याजवळ पैसे होते ना तोपर्यंत ती माझ्याशी प्रेमाने वागली. माझ्याजवळचे जसे जसे पैसे संपत गेले ना तसं तसं तिचं प्रेम कमी होत गेलं. काही दिवसानंतर तर तिने मला डायरेक्ट थळच मारला, फोन सुद्धा उचलायची नाही ती माझी. मी शेवटी तिथं पाववड्याच्या गाडीवरती काम केलं काही दिवस. कशावर? पाववड्याच्या गाडीवर काम केलं.
गावाड्याच्या गाडी.
काय म्हणून? वेटर म्हणून. मला परत यायला पैसे नव्हते. इकडे आई वडील माझे परेशान झालेले होते. काय झालेले होते? आई वडिलांना माहिती नव्हतं मी पळून गेलोय म्हणून घरून. त्यांना सांगत होतो की मी नोकरीला गेलोय. घरून पैसे पण आणले होते तुझ्यासारखेच असे बॅग वगैरे एकदम टाईट फॉर्म मध्ये. आणि हे जे असतं ना, ही हिरोगिरी असते ना, ही हिरोगिरी ही फक्त आपण चित्रपट वगैरे बघतो ना, त्याच्यामुळे आपल्या मनात ही संकल्पना निर्माण होते. चित्रपटामध्ये ही करमणुकीसाठी बनवलेली एक कथा असते आणि आपण तिच्याच मार्गावर चालतो. जसं लैला मजनू, हं प्यार काय म्हणता अजून, मैंने प्यार किया, दिवाना, अमुक ढमुक, ते काय एक दूजे के लिए, हे अशा कथा वाचून मुलांनी आत्महत्या केल्या. का केल्या त्यांनी? की ते कथा त्यांना असं वाटतं की खरोखर आहे, पण आपण तसं तसंच खरोखर मानल्यामुळे आपल्याला पण असं वाटतं की आपण तरी आपण सुद्धा हिरो आणि आपण काहीतरी करून दाखवा.
काका, तुम्ही खूप देव माणूस सारखे भेटलेत मला.
नाही नाही नाही, पुढची कथा ऐकून घे अजून. मी तुला सांगतो, तू ही बॅग घेऊन घरी जा, ही बॅग घेऊन घरी जा.
हो काका. हो.
कारण की ती मुलगी जसं मला फसवलंय ना, तसं तुला सुद्धा फसू शकते. कारण की जर तुला लग्नच करायचंय ना, तू आई वडिलांच्या पसंतीचे कर. हा, आजकाल मुली भेटत नाही म्हणून हा प्रॉब्लेम आहे. हं.
आणि ती मुलगी मला इंस्टाग्रामवरती मिळाली होती.
इंस्टाग्राम, फेसबुक,
इंस्टाग्रामवरती आमचं लव प्रेम जे होतं ते सुरुवात झाली.
अरे अरे अरे,
तिथूनच आमचं मग पुढे बोलणं चालणं होत राहायचं. रोज जेवली का, काय करते, काय नाही, असं आमचं तिथून पुढे चालत गेलं, चालत गेलं. त्याच्याने मग आम्ही एकमेकांना व्हिडिओ कॉल वगैरे करायला लागलो, बोलायला लागलो, रिलेशनशिपमध्ये आलो.
त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर रिलेशनशिप मध्ये आले असं.
मग आमचे दिवसातून दोन दोन तीन तीन तास आमचे कॉल चालायचे. मग माझं घराकडे लक्ष कमी, दुर्लक्ष होत होतं. मित्रांकडे पण दुर्लक्ष जात गेलं. मित्र पण मला शिव्या घालायला लागले. एकही माझे आता कोणी कॉल उचलत नाही. आणि मग शेवटी मग नाईलाज आहे काका, मग मला तिच्यावर विश्वास आला पूर्णपणे.
हा,
ती लॉयल वाटते. मग मी असा विचार केला आणि मग आम्ही दोघांनी ठरवलं की आम्ही पळून जाऊन लग्न करायचं.
ठरवलं
मग आम्ही असं केलं.
असं आपले जीवन चालवायचं.
चालवायचं.
तू जे मला जसं सांगितलं त्याच्याबद्दल तर मला फार चांगलं वाटलं, पण अं, तुझ्यासारख्याला चांगलं सांगणारा कोणी भेटलं नाही अजून. पण अं, तू एक काम कर, आता हे बॅग घे आणि तू परत जा. आईवडिलांना हे पैसे परत कर आणि या पाच लाखामध्ये काहीतरी उद्योग कर. काय कर?
उद्योग करेल काका.
उद्योग कर आणि अभ्यास कर, काही स्पर्धा परीक्षा दे.
काका, तुम्ही मला खूप चांगलं गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं. मी माझं आयुष्य संपवलंही असतं कदाचित लग्न करून, जर आमच्यात काही पुढे अडथळा निर्माण झाला असता. तुम्ही मला खूप देव माणूस सारखे भेटलेत काका.
अरे ते आता ते फेसबुकवरची पोरगी कशी असेल आणि तुम्ही पाच वर्षे राहिले रिलेशन मध्ये, तिला आता तुला बकरा करायचा असेल म्हणून तिने अट्रॅक्शन मध्ये पण घेतला असेल. तिचं तुला घरदार दाखवलं का तिने कधी?
बरोबर.
तिचे आई वडील दाखवले नसतील.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग तू कस काय म्हणतोय ती लगेच आज चांगले असेल हे कशावरून? हं? हे आजकाल अशा घटना होत असतात. बाकी तुझी इच्छेचा प्रश्न, तुला जर तिच्याकडे जायचं असेल तर जा, नाहीतर तर घरी जायचं असेल तर घरी जा.
नाही नाही काका, तुम्ही मला भेटले.
कारण की
मी आता तिकडे जाणार नाही. मी आता सरळ घरी जातो आणि सर्व विसरतो, तिला विसरतो. आताच ब्लॉक करून टाकतो तिला. मी माझं मी जातो घरी.
मला शंका आली म्हणून मी तुला सांगितलं. ये मग. हं?
हो काका, धन्यवाद काका असं गायडन्स केल्याबद्दल.
हा, जा घरी जा.
Thank you काका.
हॅलो निशा, हॅलो. मी गाडी लेट झाली आहे, त्याच्यामुळे मला उशीर होईल. हां हां, ते एक मी एक मुलगा बसलेला होता, त्याच्याशी बोलत होतो, त्याच्यामुळे तुझा फोन उचलला गेला नाही. हा जरा त्याचं मॅटर होतं माझ्यासारखंच, पळून चालला होता तो घरून, त्याला समजत होतं थोडं, बिचाऱ्याने ऐकून घेतलं. हम्म. नाही तर पैसे पण गेले असते त्याचे आणि त्याची लाईफ पण खराब झाली असती. ठीक आहे, मी पोहोचतोय. हां, आणि तुझ्यासारख्या मैत्रिणी किंवा लवर किंवा बायको मिळणं हे नशिबाचाच खेळ असतो. मी एकदा फसलो आणि तुझ्यासारखी मला चांगली बायको मिळाली, म्हणून मी आता दुसऱ्यांना जे मला मला माझी जी चूक झाली किंवा मला माझे जे संकट आलं तसं संकट दुसऱ्यावर येऊ नये म्हणून मी कोणालाही सावध करत असतो. हां ठीक आहे, आलीच गाडी बघ, येतो मी. हां.